पुस्तक भटोबाचा कर्दनकाळ ज्योतिबा, लेखक पुरुषोत्तम खेडेकर. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. भूतबाधा व भटबाधा तुलना, फरक व साम्य. एक. भूत एकावेळी एकाच माणसाला झपाटते. भट एकाच वेळी सर्व कुटुंबाला व समाजालाही झपाटतो. दोन. भूत आपल्या लीला रात्रीच्या वेळी दाखवते. भट आपल्या लीला भरदिवसा व रात्रंदिवस दाखवतो. तीन. भुते जिवंत माणसालाच झपाटतात. भटे जिवंत माणसाला तर लुटतातच, पण मेलेल्यालाही सोडत नाहीत. चार. भुतांचे झपाटणं कळतं पण दिसत नाही. भटांचं झपाटणं दिसते पण कळत नाही. पाच. भूतबाधा हा मानसिक कल्पनेचा रोग आहे. तो बुद्धिवाद्यांना होत नाही. भटबाधा बुद्धिवाद्यांची कल्पना व विचारशक्ती पूर्ण बाधित करते एवढी भयानक आहे. सहा. भूतबाधा झालेला माणूस दुरुस्त होऊ शकतो. भटबाधा झालेल्या माणसाची मरणाशिवाय सुटका नाही. साम्य. एक. भूतबाधा व भटबाधा भारतात सगळीकडे आढळते. दोन. भूतबाधा व भटबाधा फक्त बहुजन समाजालाच जडत असते. त्यामुळे त्याची प्रगती होत नाही. तीन. भूतबाधा व भटबाधा बहुजन समाजातील महिलांच्या माध्यमातून साधारणपणे घरात प्रवेश करते. चार. भूतबाधा व भटबाधा दोन्हीही माणसातले माणूसपण घालवतात. त्यामुळेच बहुजन आपापसात भांडतात. पाच. भूतबाधा व भटबाधा झालेल्यांवर जोड्यांचा मारही लागू होत नाही. परिशिष्ट एक. वारकरी ज्योतिबा. गंगाधर बनबरे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सतराव्या शतकात जो मानवमुक्तीचा संघर्ष केला तोच संघर्ष महात्मा ज्योतिबा फुले यांनी एकोणिसाव्या शतकात केला. छत्रपती शिवरायांच्या पुढे काळानुसार जाऊन ब्राह्मणी संस्कृतीविरुद्ध लढा दिला. ब्राह्मण काळानुसार डावपेच बदलतो, परंतु उद्देश कधीच बदलत नाही, याची पुरेपूर जाणीव ज्योतिबांना होती. या भटी कारस्थानास तेवढेच दमदार व कालसंगत उत्तर ज्योतिबांनी दिले. भूमिपुत्रांच्या लढ्याचे नेतृत्वच एक सेनापती म्हणून फुल्यांनी केले. फुले हे महान शिवभक्त व तुकोबाचे वारकरी होते.
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात.